मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिल्याशिवाय vidhansabha निवडणूक लढता येणार नाही असं मोठं वक्तव्य खासदार संजय राऊतांनी केलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये आता मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. तर आपण पाहिलं, कालच मविआच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट करण्यात आलं होतं, सूत्रांनीही खरं तर साम टीव्हीला माहिती दिली होती की मविआ आता मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्याशिवायच vidhansabha निवडणूक लढेल. मात्र आता या संदर्भातच आपण पाहतोय संजय राऊतांनी हे एक मोठं वक्तव्य केलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये चेहऱ्याशिवाय, मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांचं काम पाहिलं आहे. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहूनसुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाही, लोकांना चेहरा द्यावाच लागेल.